आमदारकी तुम्ही मिळवली, पण स्थानिक स्वराज्य संस्था पण महत्त्वाची, काही दिवसात निवडणुका येत आहेत, तर त्याच्या दृष्टीने तुमची कशी तयारी सुरू आहे?
तयारी 100% जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिकेवरती महायुतीचा भगवा झेंडा फडकणार, तो विश्वास आहे मला. त्यामुळंच पराभवातून व्यथित झालेले,
हम्म.
विधानसभा निवडणुकीत पराभव झाला त्यामुळे व्यथित झालेले आज हे स्टंटबाजी करण्याचा प्रयत्न करताय, कॉन्ट्रोवर्सी निर्माण करण्याचा प्रयत्न करताय. मला असं वाटतं हे सगळं त्यांच्या विचारांनीच PNE जाऊन तिथं विरोध केला असेल, मग तो विरोध करून उदाळून लावा, मग महाराष्ट्राची मीडिया चॅनल आपल्याकडे लक्ष देतील, मग त्यानंतर महाराजांवर टोकाचं बोलू, मग महाराज चिडून काहीतरी बोलतील आणि परत त्याचं काहीतरी कॉन्ट्रोवर्सी करू आणि परत वातावरण पेटू चिघळू, असा प्रयत्न करून पुन्हा राजकीय पुनर्वसनासाठी सुरू असलेला हा केविलवाणा प्रयत्न असं मी म्हणेल.
हम्म.
परंतु ह्या प्रयत्नांनी काही होणार नाही साहेब.
हम्म.
तेच कर्मचारी, तेच कार्यकर्ते साहेब. मी 1,12,000 मतं पडले.
हम्म.
आज माझ्याकडं, मी जबाबदारीने सांगतो, 1,60,000 लोक माझ्याबरोबर घेऊन मी पुढं चाललो आहे. मनं बदलून टाकले साहेब आम्ही.
हम्म.
कामाच्या माध्यमातून माणसं जिंकत चाललो आहे आम्ही, विकासाच्या माध्यमातून माणसं जिंकत चाललो आहे. कुठंतरी सांगितलं माझ्या आमदारांनी, विकासाला खो, विकासाला खीळ आणण्यास. अरे विकास तुम्ही असताना नाही केला, 40 वर्ष आमदार होते तेव्हा विकास नाही झाला आणि आज कुठून विकास करणार?
हम्म.
आज सत्तेत नाही आहे तुम्ही. विकास हा केंद्रात मोदी साहेब आहेत, राज्यात फडणवीस साहेब, शिंदे साहेब, पवार साहेब, विखे पाटील आहेत. विकास लोकांनाही कळतं आता का विकास करायचा असेल तर सत्तेबरोबर राहावं लागतं आणि विकासाचे जे महापुरुष, विकासासाठी ज्यांची तळमळ आहे त्या लोकांबरोबर राहून विकास करून घ्यावा लागतो.
हम्म.
विकास थांबलाय, थांबलाय, संगमनेरचा विकास थांबलाय. कोणाचा? यांच्या कुटुंबाचा विकास थांबलाय, यांच्या भावाच्या ठेकेदाऱ्या बंद झाल्यात, यांच्या बहिणीच्या ठेकेदाऱ्या बंद झाल्यात, यांच्या कार्यकर्त्यांच्या ठेकेदाऱ्या बंद झाल्यात, म्हणून तो विकास थांबला असं त्यांना दिसतंय.
हम्म.
पण त्यांनी जर त्यांचा चष्मा बदलला, त्यांचा बघण्याचा दृष्टिकोन बदलला तर त्यांना दिसल आता विकास थांबला नाही.
हम्म.
आता जे महाराष्ट्र सरकारची भूमिका आहे, आता थांबायचं नाही, त्याच धोरणानुसार मी संगमनेरात चाललोय.
हम्म.
आता थांबायचं नाही आणि येणाऱ्या पुढील कालावधीमध्ये जी विधानसभा 29ची लढायची किंवा जी जिल्हा परिषद पंचायत समिती लढायची त्याला सामोरे जाताना आम्ही विकासाच्या मुद्द्यावर पुन्हा सामोरे जातोय. आज जिल्हा नियोजन असेल, आमदाराच्या स्थानिक निधी असेल, प्रत्येक गावामध्ये पोहोचलोय, प्रत्येक गावात निधी देतोय.
हम्म.
मागणी जास्त आहे.
हं.
गावागावात रस्तेच यांनी केले नाही, रस्ते खाऊन टाकले.
हं.
आज लोक माझ्याकडं जे कामं ग्रामपंचायतीच्या लेवलवर होणं गरजेचं आहे ती मागणी लोक माझ्याकडे करताय, पण मी त्यांचा अजिबात भ्रमनिरास होऊन देत नाही. त्यांना सांगतो निश्चित करणार. पानन रस्ता योजनेमध्ये रोजगार हमीतून 350 रस्त्याचा प्रस्ताव मी दिला आहे. ज्यावेळेस त्या मंत्री महोदयांना दिला त्यावेळेस ते माझ्याकडे मला बोलले, एवढे तुला कशी माहिती?
हं.
म्हणलं साहेब आमदार असाच नाही झालो, वाडीवर गेलो, वस्तीवर गेलो, त्या रस्त्याची नोंद ठेवत गेलो आणि त्या माध्यमातून जे विधानसभा निवडणुकीच्या आधी फिरलो त्याच्यावरती मी आज माझं काम चालू आहे.
हं. हं.
रस्ते बी आज दळणवळणाची सुविधा होणं गरजेचं आहे, त्यावर सुद्धा आपण प्राधान्याने काम करतोय.